आदिशक्ती दुर्गा भवानी आणि अखंड महाराष्ट्राचा असलेला आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन देतो. आणि श्री बहिरेश्वर नवतरुण मंडळ शिहू अटिवली हवेली यांच्या आयोजित क्रीडानगरीमध्ये उपस्थित सर्व रसिक मायबाप कबड्डी रसिकांचं तथा या ठिकाणी उपस्थित मान्यवर पाहुण्यांचं, खेळाडूंचं व रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पंचांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने ज्या राजाच्या राजवटीमध्ये आपण सारी मंडळी कार्यरत आहोत की पृथ्वीवरती पुन्हा ऐसा प्रताप होणे नाही, की पृथ्वीवरती पुन्हा असा प्रताप होणे नाही, सूर्या इतका कोणाचा प्रकाश होणे नाही, की पृथ्वीवरती पुन्हा ऐसा प्रताप होणे नाही, की सूर्या इतका कोणाचा प्रकाश होणे नाही. अरे बळीराजाच्या घामाची खरी किंमत केली जाणे, शेतकऱ्याच्या घामाची खरी किंमत केली जाणे, शिवबा जैसा अख्ख्या जगात राजा होणे नाही, की शिवबा जैसा अख्ख्या जगात राजा होणे नाही. खऱ्या अर्थाने आज जगभरामध्ये आपल्या स्वराज्याच्या थोरल्या धन्यांचा अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा गौरव होतो. आपण सारी मंडळी भाग्यवान आहोत की त्या छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये आपला तुमचा आमचा सगळ्यांचा जन्म झाला, की त्या छत्रपती शिवरायांचा ज- नामघोष आपल्याला या मैदानामध्ये मित्रांनो करायचा आहे की श्वासात रोखली वादळ, डोळ्यात ओकली आग, देव अमुचे छत्रपती एकले हिंद विभाग, की हातात धरणी तलवार, छातीत भरला पोलाद, आणि धन्य धन्य तो महाराष्ट्र, आणि धन्य धन्य जी शहाजी जिजाऊंची औलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र आणि धन्य धन्य जी शहाजी जिजाऊंची औलाद. बोला छत्रपतीजी शिवाजी महाराज की, धन्यवाद. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय. मैदान क्रमांक एक वरती आपल्याला सामना बघायला मिळतोय. मरीदेवी धेरण विरुद्ध आई गावदेवी पाटणसई. चढाई करता करण नाईक माघारी परतलाय. तर मैदान क्रमांक दोन वरती आपल्याला सामना बघायला मिळतोय. जय बजरंग रोहा विरुद्ध श्रीराम कडप. त्या ठिकाणी थर्ड रेड असेल, या ठिकाणी देखील थर्ड रेड असेल. सुयोग गायकर प्रगतीपथावरती चढाई घेऊन यावेळेस मात्र यशस्वी ठरलाय. चढाई करता आता मात्र ऋतिक पाटील या ठिकाणी चारास एक समीकरण असेल. खोलवर चढाईची धुरा आपल्या खांद्यावरती घेतो. यावेळेस मात्र गॅप काढलाय, निश्चितच निसटलाय ऋतिक पाटील. प्रत्युत्तर देईल जर्सी क्रमांक एक हजार एक. यावेळेस मात्र सरेंडर, खेळाडूला मार लागतोय, सहकार्य करा आयोजक. फर्स्ट एड बॉक्स जाऊ द्या.
पुन्हा एकदा सुयोग गायकर त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती राज मोरे आपल्याला बघायला मिळतोय. निश्चितच पहिल्या चढाईमध्ये राजला त्या ठिकाणी जेरबंद केलं होतं की छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावं लागेल, की छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावं लागेल. निश्चितच येणाऱ्या प्रत्येक संकटास मित्रा तुला भिडावं लागेल, की छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावं लागेल, येणाऱ्या प्रत्येक संकटास तुला भिडावं लागेल. की जिंकल्यावर गर्दी होईलच की रे मित्रा, की जिंकल्यावर गर्दी होईलच की रे मित्रा, परंतु संघर्षाचा काळ मात्र तुला एकट्यालाच लढावा लागेल, संघर्षाचा काळ मात्र तुला एकट्यालाच लढावा लागेल. निश्चितच संघर्ष मात्र आपल्याला स्वतःला करावा लागतं आणि जो संघर्ष करतो तो निश्चितच विजयाचा शिलेदार झाल्याशिवाय राहत नाहीये. अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवालाही देव पण येत नाही आणि निश्चितच धबधब्यालाही सुंदर बनण्याकरिता अतिशय उंचावरून पडल्याशिवाय पर्याय नसतो. चढाई करता आता मात्र सुयोग गायकर पुन्हा एकदा सज्ज झालाय. वारंवार चढाई करतोय, वारंवारच्या चढाईमध्ये वारंवार यशस्वी होतोय असा हा सुयोग गायकर.
पाच मिनिट कुठं बसतस? होय, चढू नको. गाडी आली.
राज मोरे आता मात्र थर्ड रेड असेल मैदान क्रमांक दोन वरती. काहीसा आव्हानात्मक ही चढाई म्हणावी लागेल राजकरिता, कारण अभेद्य क्षेत्ररक्षण सजलेलं आहे, परंतु अभेद्य सजलेल्या क्षेत्ररक्षणाला भेदण्याचं सामर्थ्य अर्थातच राज मोरे या खेळाडूमध्ये आहे. बोनस देखील दोन गुणांची कामगिरी या ठिकाणी करतोय हा खेळाडू. खरोखर कमबॅक करेल का या ठिकाणी आई गावदेवी पाटणचे संघ? चढाई करता सज्ज झालाय अर्थातच ऋतिक पाटील.
चोवीस टीम आहे.
राज मोरे निश्चितच जबरदस्त चढाया त्या ठिकाणी बघायला मिळतात मैदान क्रमांक दोन वरती. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, मध्यंतरापर्यंत पाच गुणांची आघाडी निश्चितच जय बजरंग रोहा या संघाकडे असेल. जो या सामन्यामध्ये विजयी ठरेल तो निश्चितच रोख रक्कम तेहतीस हजार रुपयासाठी या ठिकाणी लढा देईल, परंतु जो पराभूत होईल त्याला मात्र तृतीय चतुर्थ क्रमांकावरती
काय कंडिशन आहे?
थांबून राहावं लागेल. अर्थातच रोख रक्कम अकरा हजार रुपये आपल्या खात्यावर निश्चितच जमा झाले. चारही संघांना विनंती असेल, परंतु आता ही लढाई असेल अंतिम विजेतेपदाची, की अंतिम विजेतेपद कोणाच्या नावी जाईल? मरीदेवी धेरंड, गावदेवी पाटणसाई, जय बजरंग रोहा की मग श्रीराम जांभुलटेप. चढाई पुन्हा एकदा केदार. मध्यंतर मैदान क्रमांक एक वरती देखील होत आहे. गुणतालिका सांगा.
मयूर आले ना वाजवली हात अर्धा टाकते भैया.
आता मात्र दोनास एक समीकरण. चढाईकरता राज मोरे त्या ठिकाणी बघायला मिळतोय.
समाधान
सुपर टॅकलची नामी संधी असेल. जांभूळ टेप संघ बघूया कितपत प्रयत्न करतोय, परंतु राज मोरे यावेळेस थांबवला जाईल का? नक्कीच थांबवला जातो. एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते श्रीराम जांभूळ टेप संघाच्या माध्यमातून. आता मात्र सहा आणि आठ, दोन गुणांचा नाम मात्र फरक शिल्लक असेल दोन संघांच्या दरम्यान.
फाटा किती फाटा आहे वरती? फाटा किती?
खरोखर अत्यंत सुंदर खेळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
झोप आली म्हणजे दुपारी.
नक्कीच या ठिकाणी कमबॅक करतोय आई गावदेवी पाटणचे संघ.
दुपारी
स्कोर सांगा. स्कोर तेरा आणि सहा. निश्चितच सात गुणांच्या फरकाने आघाडीवरती असेल मरीदेवी धेरंड संघ.
जाडे
यावेळेस ऋतिकला जेरबंद करणं बंधनकारक असेल. जर ऋतिक या ठिकाणी जेरबंद झाला तर मात्र नक्कीच आपण कमबॅक करू शकता.
वायफायची वायर पहिले
आई गावदेवी पाटणचे चढाई करता सज्ज झालाय. एक हजार एक
नऊ बोलान ढोर ढोर केली नाही जाराचा हाईट पण आहे त्याची.
जर्सी नंबर आहे की भरवी देणगी आहे.
नऊ बोलान फिफ्टी, आठ षटकार एक चौकार काय नाही ठोकलं मी. पाच बॉल नो बॉल थ्री.
मित्रा मित्रा त्याला डोक्याच्या
क्षमा इकडे जरा इकडे जरा हर्षाला आता असा काय मामाचा संघ आला येडे, असा काय करतोय?
डोक्याच्या अर्धा डायरेक्ट या याला पण सांग,
याला याला पण सांगतो, तुम्ही खाली बसा जरा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सामना दिसत नाही, फायनलचा संघ चालू आहे.
डोक्याच्या अर्धा
आठ आणि सहा, शेवटची पाच मिनिटं त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती लढा द्यावा लागेल आपल्याला जर विजय व्हायचा असेल. निश्चितच श्रीराम जांभुलटेप आक्रमक पवित्रा आता मात्र घेतलाय. निश्चितच विजयाच्या दिशेने वाटचाल करेल का जांभुलटेप संघ, हे पाहणं मात्र निश्चितच रोमांचक ठरणार आहे. मैदान क्रमांक एक वरती देखील मल्टिपल पॉइंट रेड व्हावे लागतील जर विजय व्हायचा असेल. गावदेवी पाटणचे संघ
खोटी खोट्यावरींचा सवाल आहे भाई.
थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मैदान क्रमांक दोन वरती जर पकड झाली सामना बरोबरीवरती येईल, परंतु जर चढाई बहादर सक्सेसफुल ठरला तर मग मात्र निश्चितच आघाडी वाढत जाईल बजरंग रोहा संघाची. यावेळेस मात्र जबरदस्त
ओय बादशाह, बॉल बादशाह, ओय सिटी मार, ओय सिटी मार, सिटी मार, सिटी मार.
श्रीराम जांभुलटेप संघाची.
मगा मगाच्या हात झटकला होता, मागे लक्ष ठेव, फोडची लॅपटॉप
बाबा
लॅपटॉप टाकतो. हा त्याला दाखव, आतमध्ये उडी मारतो.
मधी मधी ग्राउंडात जा, ग्राउंडात जा, चांगला ग्राउंडात
आता मात्र जय बजरंग रोहा विरुद्ध श्रीराम जांभुलटेप ती एक कडवी झुंज त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळते. खऱ्या अर्थाने रसिकांच्या नजरा मात्र वेधल्या गेल्या त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती, कारण एक लोकल संघ असेल जांभुलटेप संघ त्यांना प्रत्युत्तर देतोय रोह्याचा एक जबरदस्त अर्थातच बजरंग रोहा संघ. आता मात्र थर्ड रेडची वाट निश्चितच बघितली जाईल जांभुलटेप संघाच्या माध्यमातून.
दोन फळ असली ना.
अंकित भोईर मात्र सज्ज झालाय चढाई करता. आता मात्र बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. निश्चितच यावेळेस अंकित भोईरला थांबवलं जात आहे. एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते जय बजरंग रोहा संघाच्या माध्यमातून. अतिशय सुंदर पकड या ठिकाणी जय बजरंग रोहा संघाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा राकेश गायकवाड या ठिकाणी बघायला मिळतो. थर्ड रेड करता सज्ज झालाय. एक नंबरची जर्सी प्रदान केला. एक वेगवान खेळाडू मित्रांनो. यावेळेस मात्र राकेशला थांबवलं जात आहे.
बादशाह बोल बोल बादशाह बोल बादशाह बोल बोल बोल.
इसे कहते ईट का जवाब पत्थर से देना. टीट फॉर the tat, जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे.
मगाच्या हात हात झटकला होता.
प्रत्युत्तर दाखल उमेश भोईर, अंकित भोईर असेल त्या ठिकाणी निखिल भोईर, उमेश भोईर, भोईर ब्रदर्स यांचा हा श्रीराम जांभुलटेप संघ आपल्याला बघायला मिळतोय. चढाई करता आता मात्र सौरभ वाघावले. निश्चितच नऊ दहा, दहा नऊ एका गुणाच्या नाममात्र फरकाने आघाडीवरती असेल तो अर्थातच जय बजरंग रोहा हा संघ. शेवटचा एक मिनिट सामना संपायला.
मग टाकायला पाहिजे पहिले काय. अरे त्यांनी तो मगाशीच रेड गेला पाहिजे.
थर्ड रेडवर ठेवला तर त्यांची थर्ड रेडवर ठेवला पाहिजे, शेवटची रेड.
शंभर टक्के. बघ तो बघ, चालत त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव बा, दाखव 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 दाखव.
आता ये तिकडं आले
आता मात्र निखिल भोईर याच्यावरती संपूर्ण दारोमदार. जर यशस्वी झाला तर मात्र संघ जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये दाखल होईल मरीदेवी थेरण संघाविरोधात लढत देण्याकरिता. परंतु जर निखिल त्या ठिकाणी जेरबंद झाला तर मग मात्र या सेमीफायनलमध्ये प्रवेश थांबवावा लागेल. एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी बघायला मिळते आणि निश्चितच सामना देखील निसटतोय श्रीराम जांभूळटेप संघाच्या माध्यमातून. नऊ बारा, बारा नऊ. अंतिम सामना हा मैदान क्रमांक एक वरतीच होईल.
सेटिंग सेटिंग काय केली?
मैदान क्रमांक एक वरती जवळजवळ ही शेवटची चढाई असेल या सामन्यामधील. थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die. सामना.